बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवणाऱ्या टवाळखोरांवर नगरपालिकेच्या भरारी पथकानं आता छापे घालायला सुरुवात केली आहे. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून नायलॉन मांजाची चोरी छुपे विक्री सुरूच असून नायलॉन मांजामुळं गंभीर दुखापती देखील झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहे. या पार्श्वभूमीवर येवला नगरपालिकेने आता थेट पतंग उडवणाऱ्या टवाळखोरांकडेच आपला मोर्चा वळवला असून सदरचा मांजा जप्त करून तात्काळ तो कापून टाकला जात आहे. सुरुवातीला समज देऊन मुलांना सोडून देण्यात येत आहे, मात्र यानंतर देखील पतंग उडवताना आढळून आल्यास नगरपालिका कडक कारवाई करणार असल्याचा इशारा मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी दिला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
कुठून आणलं हे? कुठून आणलं हे? हे कुठून आणलं नायलॉन मांजा कुठून आणला?
नाही नाही, सांग पटकन, घाबरू नको तू.
तुला काहीच करणार नाही,
तुला काहीच नाही करणार आम्ही.
मला नाही माहिती मला.
तू कुठून आणला?
मी काही मी धंदारी नाही करत त्याचा. जेव्हा हे करता मला नाही माहिती.
फोन करता फोन करता
मला नाही
माझी नाही द्यायची.
मला ना आता फोन करता.
मला नाही माहिती, हे यांनाच करता.
हा सर जमा करून घ्यायचे आपल्याला.
मला नाही माहिती. माझी नाही आहे माझ्या हातात.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.